देव नाही पण माणूस म्हणून तरी त्यांच्याकडे पहा. रस्त्यावर वनवन भटकणाऱ्या या गरीब चिमुकल्यांचा व्हिडिओ डोळ्यात पाणी आणणारा असा प्रचंड असा viral होत आहे, ज्यामध्ये या चिमुकल्यांची वणवण पाहून डोळ्यातून पाणी आपसुकच वाहते. संघर्ष हा कोणाला चुकलेला नाही. जन्माला येणाऱ्या प्रत्येकाला सुंदर आयुष्य जगण्यासाठी संघर्ष हा करावाच लागत असतो. पण किती संकट आली तरी खचायचं नाही, त्याचा निर्भीडपणे सामना करायचा. अनेकदा जगण्यासाठी आपला संघर्ष तर सुरू असतोच, पण इतरांना त्यांच्या संघर्षमय काळात मदतीची देखील गरज असते. मग ती मदत लहान असो किंवा मोठी असो. अशाच सोशल मीडियावरती माणसातील माणुसकीचे दर्शन घडवणारा एक व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे, ज्यामध्ये दोन गरीब चिमुकले पिण्याच्या पाण्यासाठी रस्त्यावर वनवन फिरत होते. तुम्ही प्रवास करताना पाहिलेच असेल, अनेक गरीब लहान मुलंही रस्त्याच्या कडेला काहीतरी वस्तू विकत असतात. काही वेळा त्यांच्याबरोबर त्यांचे आईवडील देखील नसतात. अशा वेळी उन्हातान्हात ट्रॅफिकमध्ये फिरफिर फिरत त्या वस्तू विकत असतात. कोणी काही देईल ते खातात, त्यावेळी भीक मागून खातात. अशा मुलांना पाहिल्यानंतर आपल्याला देखील फार दुःख होत असतं. अशा परिस्थितीत लोक मदत करणं दूरच, पण त्यांच्या आई वडिलांना दोष देऊन निघून जातात. पण एक माणूस म्हणून तुम्हाला त्यांना छोटीशी का होईना पण मदत करता आली तर केली पाहिजे. तुमची एक छोटीशी मदत भले त्यांचे आयुष्य बदलणारी जरी नसली, पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणणारी ठरू शकते. या viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एक रिक्षाचालक भर उन्हात रिक्षा घेऊन जात होता. यावेळी रस्त्यावरील दोन लहान मुलं पिण्याच्या पाण्यासाठी बाटली घेऊन तेथे उभे होते. यावेळी हा रिक्षाचालक त्यांना बघताच रिक्षा थांबवतो आणि आपल्या पिण्याच्या बाटलीतील पाणी त्यांना देतो. भर उन्हात तहानेने व्याकुळ झालेली ही मुलं पाणी मिळताच सुखावतात. यावेळी बाटली घेऊन लगेच ते रस्त्याच्या बाजूला धावत जातात आणि गटागट पाणी पिऊ लागतात. पाणी मिळाल्यानंतरचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येते. ही एक छोटीशी मदत त्यांना त्यावेळी मात्र लाख मोलाची ठरले. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या @sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.